जय वळेखण मंडळी. आज सकाळी असंच मोबाईल बघताना एक रील बघितली. त्यावर आपली माऊलीचा फोटो होता. त्यामध्ये माऊलीवर शृंगार दिसला. खरं तर बऱ्याच बाबतीत हा फार मोठा सामाजिक मुद्दा झालेला आहे की आपली माऊली ही निसर्ग देवता आहे आणि निखळ शेंदुराचा बाण म्हणून आपण तिला पूजतो. बऱ्याचदा त्यावर शृंगार झालेला दिसतो. आगनवा बऱ्याचदा सांस वाघरी जसं टाकणकार समाजाच्या संस्कृतीबाबतीत बरेच गैरसमज आपल्या लोकातही झालेले आहेत. अंगणात असणारी अंगणवा असंही मी बऱ्याचदा बरेच मित्रमंडळी सांगताना बघितलं. अंगणात किंवा अंगण वगैरे हा तर मराठी शब्द आहे, त्या बाबतीत आपला काही इश्यू नाही. अंगणाला आपल्यामध्ये बाळम म्हणतात. आगीन माहिती नवखो जन्म लदो तिना आगनवा कसं, हे बोली प्रसंगाची आहे. प्रसंगात म्हटलेलं आहे की अग्नीतून आपल्या देवीचा नवीन जन्म झाला म्हणून आगनवा हे नाव तिला देण्यात आलं आणि मावागडावर तिची स्थापना झाली म्हणून मावली हे तिला म्हणण्यात आलं. अशी प्रासंगिक माहिती आपल्याला सांगितलेली आहे. त्यामुळे तिचा नाही मूर्ती आहे, नाही रूप आहे आणि बऱ्याच बाबतीत आपल्या देवीला माऊलीला निखळ शेंदुराचीही म्हणल्या जा निखळ शेंदुराची म्हणल्या गेलेलं आहे आणि कुवारी काशी म्हणल्या गेलेलं आहे. मग आपली देवी कुवारी काशी असल्या कारणानं तिला शृंगार वगैरे लावणे किंवा निखळ शेंदुराची असल्या कारणाने तिला डोळे किंवा निसर्गदेवता असल्याकारणाने देऊळ वगैरे बांधणी करणे हे कुठेतरी मनाला खटकते. आदिम संस्कृतीला ही कुठेतरी टोचल्या जाते. बऱ्याच बाबतीत आपले वाघरी बांधव याकडे दुर्लक्ष करून चाललेत की देवस्थान आहे, शृंगार असला तर काय झाले. त्यामागची जे प्रासंगिक म्हणावं, बापदाद्यांपासून आलेली जे एक व्याख्या आहे, एक व्यवस्था आहे, एक विचारसरणी आहे, त्याचा तरी आपण विचार करायला पाहिजेच. कारण माऊली हा मूळ आपल्या संस्कृतीचे गाभा आहे. मूळ जे तांडं म्हणलं जातं त्या तांड्याचा मूळ चांदी माऊली माऊली भाग आहे. त्यामुळे त्या संस्कृतीचा असा खुलेआम बट्ट्याबोळ किंवा चुकीच्या पद्धतीने चालव करणे व चालवणे कुठेतरी मनाला खटकण्याजोगा विषय आहे. अतुल भाऊ राठोड यांचं एक शेर या ठिकाणी आठवतो की लोचने लावू नका रे माऊलीला, दिव्य ज्योतीला कशाचे रूप नाही. खरे तर ती निसर्ग देवता असल्या कारणाने आणि टाकणकार समाजासाठी एक महत्त्वपूर्ण भाग, एक व्यवस्था असल्या कारणाने, कारण आजही चांदी माऊलीवर जुन्या काळी सोयरिका व्हायच्या, बरेचदा व्यवस्था आपली माऊलीवर आहे, त्यामुळे त्या बाबतीत तरी समाज बांधवांनी विचार करावा असं वाटते. आणि आणखी एक बोलायचं झालं तर माऊली आणि मावली हे दोन डिफरंट वर्ड आहेत. उ आणि व जरी एका शब्दाचा फरक असला तरी मिनिंगच्या बाबतीत ते बदललेले आहेत. माऊली अर्थात आई वगैरे हे संदर्भ दिले जातात. मग बऱ्याचदा वाघरी बांधव हा पण म्हणतो, बऱ्याचदा समाज बांधव हा म्हणतो की केल्याने काय आहे, म्हटल्याने काही फरक पडत नाही, ती आईच आहे. पण मला तरी वाटते की जिला जो मान दिला आहे, कारण गळल्या बुडल्यांची बोललेली आली आहे, जिना मान तिना दसं, जिला जी म्हटलेलं आहे ते त्या ठिकाणी कायम ठेवलेलं बरंच. माऊली मावागडमध्ये स्थापना झाली म्हणून माऊली म्हणण्यात आलं आणि माऊली म्हणजे माय, हे डिफरंट वर्ड आहेत आणि डिफरंट मिनिंग आहे. मावली हा आपल्या व्यवस्थेचा भाग झाला आणि माऊली हा व्यवस्थेच्या बाहेरचा भाग झाला. कारण तो एक मॅक्झिममली एक भावना जरी असली तरी ती भावना आपल्या व्यवस्थेचं खच्चीकरण करण्यासाठी पुरेपूर आहेच. कारण एका शब्दापायी बऱ्याच गोष्टी बदलतात हे आपण सर्व ओळखतोच. या बाबतीत तरी पुढे चैत्र महिना आहे, शृंगार वगैरे केला जातो, तर त्या बाबतीत तरी समाज बांधवांनी विचार करावा. कारण आपल्या संस्कृतीला जपून ठेवणं हे आपल्या हातात आहे आणि विशेष करून नवीन पिढीच्या हातात आहे. नवीन मुलांनी याकडे भर देणं फार महत्त्वाचं आहे. त्यांनी याकडे विचार करावा, एवढंच बोलू इच्छितो. जय वळेखण.